परळीमध्ये भव्य नोकरी महोत्सव मेळावा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे आणि माझ्या पूर्ण बॅक साईडला बघितलं, सगळीकडे पाहायला गेलं तर मोठी या ठिकाणी तरुणांची गर्दी या नोकरी महोत्सव कार्यक्रमादरम्यान जे आहे ते पाहायला मिळते. पण ज्यांनी हा नोकरी महोत्सव कार्यक्रम आयोजित केला होता सुनीलजी गुट्टे माझ्यासोबत आहे, मोठा प्रतिसाद मिळतोय. अं, किती कंपन्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत?
पन्नास कंपन्या आपल्याकडे पुणा, त्याच्यानंतर नगर, औरंगाबादहून आलेले आहे आणि आमच्याकडे रजिस्ट्रेशन जवळजवळ अडीच हजार झाले होते. मला वाटतं ऑन the spot खूप जास्त रिस्पॉन्स राहिल्यामुळे दोन हजाराच्या वर उपस्थिती झालेली आहे आणि रिक्त पदं आपल्याजवळ तीन हजार होते. आता बघूया इंटरव्ह्यूमध्ये कोण कोण क्लिअर करतंय. माझं टार्गेट होतं अडीचशे लोकांना आज नोकरी लागायला पाहिजे. ते अडीचशेचं चारशे ऑलरेडी झालेले आहे. अजून किती लोकांना लागते बघू. माझं टार्गेट अडीचशेचंच होतं, कारण आपल्याकडे हो आता नियुक्तीपत्र
म्हणजे नोकरी त्यांना मिळाली गेली. अच्छा, कोणकोणत्या कंपनी कोणकोणत्या कंपन्या त्यामध्ये पुढाकारानं पुढे आलेल्या आहेत असं काही सांग.
आपल्याकडे टाटा आहे, महिंद्रा आहे, क्वेस्ट कॉर्प आहे, त्याच्यानंतर डिस्टिल कॉर्पोरेशन आहे, फर्टिलायझरच्या काही कंपन्या आहेत, अशा सगळ्या मॅन्युफॅक्चरिंगच्या सगळ्या कंपन्या आहेत, एन्ड्युरन्स आहे, भरपूर कंपन्या आहेत.
हम्म. बर, वाटलं होतं एवढा मोठा उत्साह अं, तरुणांचा या ठिकाणी या नोकरी महोत्सवाला मिळेल?
नाही, अपेक्षापेक्षा जास्त आहे. म्हणजे एकदा अजून असा कार्यक्रम मला ठेवावा लागणार.
प्रत्येकाशी चर्चा वगैरे करतायत, ग्रामीण भागातले सर्वाधिक जास्त आहेत की शहरी भागात?
ग्रामीण, शहरातले जे आहेत पण ग्रामीणचे जास्त आहेत. साहजिक आहे, ग्रामीणचे जास्त आहेत.
आता चारशे पर्यंत आकडेवारी जे आहे ते पूर्ण झाले असं तुमचं म्हणणं आहे. बाकी सायंकाळपर्यंत किती आकडेवारी होईल असा काही अंदाज लावताय?
नाही, अंदाज नाही, पोरांच्या सिलेक्शनवर आहे, कंपन्यांच्या सिलेक्शनवर आहे. आतापर्यंत झाले, बघू आता सहा वाजेपर्यंत अजून किती इंटरव्ह्यू होतात, काय होतात. पहिला राऊंड चारचा आम्ही क्लिअर करतोय, चार वाजता नियुक्तीपत्र देतोय, त्याच्यानंतर अजून बघूया काय होतं ते.
परत नोकरी महोत्सवाची अं, एखादी आणखीन दिवस वगैरे वाढवा असं अं, असं अपेक्षित आहे?
आम्ही ठरवू, आमची टीम फीडबॅक देईल. मुलांचे प्रतिसाद पुढच्या दोन तीन महिन्यांमध्ये येतील. मुलं का सिलेक्ट झाले नाही, त्यांचा स्किलचा प्रॉब्लेम होता, एज्युकेशनचा प्रॉब्लेम होता. कारण मी इंटरव्ह्यू घेताना चार पाच मुलांना स्वतः भेटलो. तो I T I welder होता, पण त्याला वेल्डिंगचा रॉडचा साईज विचारलं तर त्याला माहीत नव्हतं. त्याला विचारलं कोणता गॅस वेल्डिंगमध्ये वापरतात तर माहीत नव्हतं, पण तो I T I welder आहे. मग असे लोक पण आहेत, तर मग त्यांना I T I welder म्हणून जॉब शोधायची शोधू नये, कारण इंटर टेक्निकल इंटरव्ह्यूमध्ये फेल झाला तो. मग त्यांना म्हणावं मी दहावी, आणि जे दहावीला जॉब ऑफर होतो त्यांनी सुरुवात करावी. तर आपल्याकडे असे डिग्री आहे, पण डिग्रीला टेक्निकल इंटरव्ह्यूमध्ये जरा कमी पडेल हे असा माझा एक अनुभव भेटला मला.
बऱ्याचशी जॉईनिंग झाली असं कळतंय. प्रत्येक जण नोकरीवर जॉईन होईल. जर यदा कदाचित कौटुंबिक काही अडचणीवर जर तो त्या क्षेत्रापासून जर दुरावत असेल तर त्याच्यासाठी काय माहिती असणार, त्याच्यासाठी तुमच्याकडून काय सांगणार?
नाही, आमचं ऑफिस पुण्याला आहे, औरंगाबादला आहे आणि माझे सहकारी आम्ही त्यांना राहण्या खाण्यापिण्याच्या सोयीसाठी कंपनीसोबत मिळून आम्ही सोयी करत असतो. आणि पहिला महिना थोडा त्रास होतोच जॉईन करत असताना, दुसऱ्या तिसऱ्या महिन्यापासून सुरळीत होतो.
ज्या ज्या ठिकाणी तरुणांना अडचण निर्माण होईल त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी तुम्ही आणि तुमची टीम खंबीरपणे पाठीशी राहील.
येस, हे माझं तीन वर्षापासून आहेत हे कामं, तर आमचे लोक त्यांना सातत्याने मदत करत असतात.
बरेच नोकरी मेळावे जे आहेत ते तुम्ही कार्यक्रम आयोजित केले, काय परळीच्या कार्यक्रमामध्ये काय वेगळं पण जाणवलं?
नाही, काही असं वेगळे पण नाही. इथे पण सुशिक्षित बेरोजगार आहेत जसं आपल्या बाकीच्या ग्रामीण भागात आहेत आणि लोक इच्छुक आहेत. तसं काय खूप वेगळा काही फरक आहे असं नाही. ग्रामीण भागामध्ये जसं पलीकडे लातूरला किंवा नांदेड साईडला जो आम्हाला क्राऊड भेटतो तसाच क्राऊड आहे.
धन्यवाद. या ठिकाणी सुनीलजी गुट्टे यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही तरुणांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया येतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र पन्नास कंपन्या ज्या आहेत ते यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेत आणि चारशे पेक्षाही अधिक मुलांना या ठिकाणी नोकरी जी आहे ते मिळाली असल्याच्या प्रतिक्रिया सुनील गुट्टे यांनी दिल्या. आणखीन काही अपडेट्स या ठिकाणचे मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच नोकरी महोत्सव कार्यक्रमादरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आज दिवसभरातले देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, Beed, परळी.